बांधकाम कामगार योजना अंतर्गत तुमची जर नोंदणी झालेली असेल, तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला बांधकाम विभागाकडून एक भांडी संच मिळतो. या भांडी संचामध्ये तीस प्रकारची भांडी असतात, ज्यामध्ये पातेला असेल, चमचा असेल, मोठी कढई असेल, प्रेशर कुकर असेल. तर या योजनेसाठी बऱ्याच जणांना अर्ज करण्याची करण्याची इच्छा आहे, परंतु या नोंदीत बांधकामांना बांधकाम कामगारांना हा अर्ज कुठे करावा, कसा करावा, या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे सादर करावीत या संदर्भात माहिती नसल्याचे समोर आलेले आहे. बऱ्याच जणांनी मला या संदर्भात विचारणा केलेली आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत, जर तुम्ही बांधकाम कामगार असाल, नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला जो भांडे संच आहे त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत आणि हा अर्ज कुठे सादर करायचा आहे या संदर्भातील डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण केवळ अर्जामध्ये कोणती माहिती लिहायची, अर्ज कुठे सादर करायचा, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची हीच माहिती बघणार नसून या योजनेचा एक जी आर देखील आलेला आहे. या योजनेचा जी आरची लिंक देखील आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत, म्हणजेच जेणेकरून तुम्ही तो जी आर डाउनलोड करू शकता, बघू शकता. आणि जर तुम्हाला बांधकाम कामगार योजना अंतर्गत जर भांडे संच मिळाला तर त्यामध्ये कमी भांडे मिळाले असतील तर तुम्ही या संदर्भात दाद मागू शकता. त्यामुळे तुम्हाला जर पूर्ण संच मिळवायचा असेल तर तुम्हाला या भांडे संचामध्ये कोणकोणते भांडे असतात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.